श्रीराम जन्मभूमी अयोध्येतून गर्भगृहामध्ये पूजन केलेला मंत्रवत अक्षतांचा कलश कल्याणमध्ये दाखल झालाय. या निमित्ताने कल्याण पूर्वेत भाजपा आमदार गणपत गायकवाड, जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष वैभव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भाजप, विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने कलश स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आलंय. कल्याण पूर्वेकडील काटेमानिवली नाका येथून ढोल ताशा टाळ मृदुंगाच्या गजरात स्वागत यात्रेला सुरुवात झाली. जय श्रीरामाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. तिसगाव येथील आई तिसाई मंदिरात अक्षर कलशाची पूजा करत या यात्रेचा समारोप करण्यात आला. या स्वागत यात्रेत भाजपसह विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या यात्रेत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी हिंदूंचे स्वप्न पूर्ण केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अभिनंदन केलं. तसेच इथून पुढे देशात रामराज्य येईल व देश आणखी प्रगती करेल असा विश्वासही व्यक्त केलाय.
सर्व देशभरामध्ये 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राण प्रतिष्ठेच्या निमित्ताने एक आनंदाची लहर आहे आणि आज त्या आनंदाच्या वातावरणामध्ये कल्याण पूर्वची जनता देखील, जी हिंदुत्ववादी जनता आहे, ती देखील आज या ठिकाणी अक्षता कलशची मिरवणूक काढून त्यामध्ये सहभागी झालेली आहे. आजपासून 22 तारखेपर्यंत वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम होतील. कल्याण पूर्व मधल्या प्रभू श्री रामचंद्रांवरती श्रद्धा असणाऱ्या सर्वच नागरिकांना उद्यापासून अक्षता वाटप देऊन निमंत्रण दिलं जाईल आणि 22 तारखेला सर्व देशामध्ये जशी दिवाळी साजरी होईल तशी कल्याणमधली हिंदुत्ववादी जनता देखील दिवाळी खूप आनंदाने साजरी करेल.
अयोध्यामध्ये श्री रामचंद्रांचं मंदिर पूर्ण झालेलं आहे आणि श्री रामचंद्राची मूर्तींची स्थापना होणार आहे आणि त्यासाठी देशभरामध्ये एक चांगलं वातावरण, भक्तिमय वातावरण व्हावं यासाठी अक्षदा कलश काढण्यात आलेली आहे. आणि या अक्षदा कलशमध्ये आपण जर बघत असाल तर भव्य असं स्वरूप या अक्षदा कलशचं झालेलं आहे आणि सर्व लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा रामराज्य येईन आणि आपल्या देशामध्ये चांगले दिवस येतील. पुन्हा एकदा अयोध्यामध्ये मोदी साहेबांनी जे श्रीरामांचं मंदिर बनवलेलं आहे त्याबद्दल मोदी साहेबांचा सर्व जनतेकडनं आभार, सर्व जनता, देशभरातली जनता त्यांचा आभार मानत आहे.
500 वर्षानंतर आज राम मंदिर बनतोय, हिंदू लोकांनी स्वप्न बघितलं होतं, तेच आता मोदीजींनी पूर्ण करून दाखवलेलं आहे. तर येत्या जानेवारीला 22 तारखेला राम मंदिरचं जेव्हा उद्घाटन होईल तेव्हा सगळेजण बघतीलच की खूप मोठ्या जल्लोषात होणार आहे. आजसुद्धा तुम्ही बघितलं असेल रॅली, एवढा प्रतिसाद भेटला आहे. आणि असंच अक्षता आम्ही आणलेल्या आहेत अयोध्येवरनं, तेच आम्ही घरोघरी जाऊन वाटणार आहे आणि 22 तारखेला त्याचं पूजन करायला सांगणार आहे आणि दिवाळी साजरी होईल हे पूर्ण जग बघेल.